A very good morning सगळ्यांना. Welcome back to my YouTube channel. तर आत्ता म्हणजे खूप आधी 2 तासापूर्वी मी उठलेले. सगळं उठून आंघोळ वगैरे घेऊन सगळं काम मी आवरलेलं आहे आणि फायनली मी माझ्यासाठी पोहे केलेले आहेत आणि पोह्यांसोबत आहे चिकूचा मिल्कशेक, ये वाला चीकू उसका मिल्कशेक. तर निलेश सकाळीच गेलेत हॉस्पिटलमध्ये, त्यांना थोडंसं बरं वाटत नाही आहे, सो दाखवण्यासाठी गेलेत आणि त्यांनी काही खाल्लेलंही नाही आहे. मी त्यांच्यासाठी सुद्धा पोहे केलेत, आल्यानंतर कदाचित खातील. तर मी तुम्हाला दाखवते. हे आहेत माझे गरमागरम पोहे आणि इथे आहे हा चिकूचा मिल्कशेक. आत्ता वाजलेले आहेत 11, 11:30 वाजले असतील. तर हेच माझं जेवण आहे आजचं. निलेशला जर काही हवं असेल तर मी करून देईनच. आणि माझी बच्चे कंपनी माहिती नाही कुठे झोपले असतील, बघूयात आपण कुठे आहेत. सोल्टी, ए शिंबी, हे आहे ओरदद ओर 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 ओरदद ए ओरददा. इथे आहे म्हणजे ताई जाडजूड जाडी ए जाडी. आणि इथे निवांत पडलेला आहे माझा सुलतान का बच्चा, ए सुलतानी. हे झोपलेले आहेत आणि सिम्बा आणि सिम्बाची मम्मा म्हणजे बोक्याची होती ना, तर आता 4 दिवस झाले ते घरी आलेलेच नाही आहेत. आम्ही सगळीकडे शोधाशोध वगैरे केली पण काही सापडलं नाही. आता बघू आले तर ठीक, नाही तर मग माहिती नाही काय झालं त्यांच्यासोबत. So sad. ते खाण्यासाठी तयार आहे माझा मस्त यमी यमी गरमागरम पोहा आणि चिकूचा मिल्कशेक. तर ॲक्च्युली आम्ही चहा कॉफी वगैरे म्हणजे बंद केले, थोडा प्रॉब्लेम येत होता त्यामुळे. आणि आता सकाळी सकाळी आम्ही उठल्याबरोबर जे आपले काळे मनुके असतात ते भिजवायचे रात्रभर पाण्यामध्ये आणि ते त्याचं पाणी आणि ते मनुके खायचे असं सुरू केलेलं आहे. आणि थोडं हेल्दी हेल्दी खायला सांगितलं आहे डॉक्टरांनी, थोडा प्रॉब्लेम आहे. सो ठीक आहे, चलो आ जाओ आप सब लोग भी. आता निलेश कधी येतील माहिती नाही. या सगळी तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. हे घ्या पहिला घास तुम्हाला, हे घ्या. मस्त असा पोहे तयार आहेत.
वा वा, छान. तर सकाळपासून मी डायरेक्ट तुम्हाला आत्ताच भेटते, कारण निलेश आलेत आत्ता. थोडा वेळ त्यांनी आराम केला आणि आमचं असं ठरलं की कृषी प्रदर्शन आहे तर तिकडे जाणार आहोत. तर आमच्यासोबत तुम्ही पण चला. हे बघा मिस्टर जासू. झालं काय अबे झालं का? तर निलेश आवरत आहेत, माझं आवरलेलं आहे. आणि काल मी हा नवीन स्टोल घेतला. एक आहे ब्लॅक कलरचा, पण तो खूपच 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 मोठा आहे, त्यामुळे घेता आला नाही, म्हणजे घेऊ शकले नाही. सो हा हलका फुलका पिंकी पिंकीवाला, पिंकी पिंकीवाला. अबे चलो जल्दी चलो. तर आम्ही आत्ता आलो आहे, पण इथे खूप म्हणजे खूपच जास्त गर्दी आहे. माझ्या पाठीमागे बघा आणि ते पार्किंगमध्ये सुद्धा बघा. आणि तिथे पाठीमागे निलेश आहेत, पार्क करायला लागले गाडी. आणि खूप म्हणजे खूप अगदी तिकडून पहिल्यापासून शेवटपर्यंत गाड्यांची म्हणजे काय म्हणतात पार्किंग वगैरे लावलेलं आहे. आता निलेश येतील, मग आपण आतमध्ये जाऊयात. तर आम्ही आत्ता आलो आहे आतमध्ये, तर बघू काय काय आहे नवीन. तर तुम्ही आत्ता जो बघत आहात तो जगातील सर्वात उंच आणि महागडा असा रेडा आहे. त्याची किंमत तब्बल 12 कोटी रुपये आहे आणि त्याला बादशाह ह्या नावाने ओळखलं जातं. आणि तुम्ही बघू शकताय खूप उंच असा हा आहे.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, And twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and speak my mind. Oh, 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 ooh, oh, oh. Baby, you give me ice and fire. You're chilling in the rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Baby, you.
तर आत्ता आम्ही बाहेर आलोय आणि प्रदर्शन बघायला खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच गर्दी होती, त्यामुळे फार काही शूट करता आलं नाही. पण जितकं मला करता आलं शूट, जितकं शक्य होतं तितकं मी शूट केलेलं आहे. आणि आता आम्ही इथे सुद्धा काही फार नाही खाल्लं, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतंच. तर आमचं असं ठरलं की आम्ही नाश्ता करायला कदाचित रंकाळ्याला जाऊ किंवा आणखीन कुठेतरी जाऊ. तुम्हाला भेटेनच मी तेव्हा तेव्हा, ठीक आहे. आम्ही आता जिथे फेमस जी कच्ची दाबेली आहे ना ती खायला आलोय. मी घेतली चीज एकदम स्पायसीवाली आणि दिलेशने घेतली ओनली दाबेली. या तुम्ही पण खायला, हे घ्या, सगळ्यांचं आवडतं चीज. कशी आहे दाबेली? मस्त एकदम गरम गरम. तर आम्ही आता इथे घेतलेला आहे लोणी डोसा, त्याच्यासोबत थोडीशी बटाट्याची भाजी आणि ओल्या नारळाची चटणीसुद्धा आहे. तर हे घ्या पहिला घास तुम्हाला. खूप मस्त असा यमी असा टेस्टी असा हा स्पंज डोसा आहे.
आम्ही आता रंकाळ्याला आलोय आणि निलेशने घेतलंय स्प्रिंग पोटॅटो. ते पण भरपूर असं मियोनीज मारले. I don't like mayonnaise. अभी मुझे भी रखो थोड़ा सा, थोड़ा सा मुझे भी रखो.
सबर करो, थोडा तो खाने दो.
सब्र का फल स्प्रिंग पोटॅटो होगा. या इकडे. ये लो, आप सबको भी ये लो, खा लो, खा लो. ज्यांना मियोनीज आवडते ना, भर भर के खाओ. ये लो.
थांब, जास्त स्पायसी केला.
एक्स्ट्रा स्पायसी केले. इथे आम्ही मस्त असं तोळ्यावरचं आईस्क्रीम घेतलंय. तुम्ही बघू शकताय, खूप सगळे फ्लेवर आहेत आणि निलेश टेस्ट करून सांगतील तुम्हाला कसं झालंय.
खव्यासारखं आहे, मस्त आहे.
तर आम्ही प्रदर्शनातून घरी आलेलो आहोत आणि आम्ही तिथे ही अगरबत्ती घेतली गोल्डनची. मस्त सॉफ्ट असा वास आहे. आणि हा थोडासा काय हे चिवडा आहे मक्याचा, मक्याचा चिवडा घेतलाय आणि तोळ्यावरचा आईस्क्रीम घेतला आहे, जे की निलेश खात आहे. थोडीशी संत्री घेतली निलेशनी आपल्यासाठी ज्यूस पिण्यासाठी. तर इतकी छोटीशी मोठीशी आम्ही खरेदी केली आणि आजचा I think शेवटचा दिवस होता, त्यामुळे गर्दी खूप होती ते कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आणि भरपूर गोष्टी होत्या, पण जितकं मला शक्य होईल तितकं मी शूट केलं, कारण गर्दी इतकी होती की काहीच म्हणजे फार काही शूट करता आलं नाही. तर ठीक आहे, हा ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care आणि गुड नाईट.